नमस्कार मित्रांनो, आज आपल्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये जालना पोलीस भरती म्हणजेच पोलीस पाटील भरती याच्याविषयी आपण काही माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, जर तुम्ही नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या फ्रेंडपर्यंत शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, ही सर्वात मोठी भरती निघणार आहे, ती पण पोलीस पाटीलची, ती पण आपण तुम्ही गावात बसून तुम्ही हा जॉब करू शकता. तर मित्रांनो, अशी ही भरती आहे. तर मित्रांनो, जालना जिल्ह्यातील स्थानिक युवकांसाठी एक आनंदाची बातमी आहे. तर मित्रांनो, ही भरती आत्ताच निघलेली आहे. तर मित्रांनो, नऊशे त्रेचाळीस मंजूर पोलीस पाटील या पै या पदापैकी तर मित्रांनो इथे सातशे चौतीस पदे रिक्त आहेत. यापैकी दोनशे आठ पदावर पोलीस पाटील कार्यरत आहेत आणि त्यामध्ये अजून रिक्त पदे सातशे चोवीस पदे रिक्त असून लवकरच या पदाकरता ही अशी एक भरती येणार आहे. त्याच्यामध्ये आपण सर्व माहिती घेऊन खाली. तर मित्रांनो, याच्यामध्ये बघू शकता या पदासाठी सर्वात मोठी मेगा भरती ही काढलेली आहे प्रशासनानं. तर मित्रांनो, याच्यासाठी फॉर्म भरण्याची तारीख कोणती आहे? तर पोलीस पाटील गावनिहाय आरक्षण निश्चित करणे याची सत्तावीस जून ते चारमध्ये हे आरक्षण निश्चित करणार आहे. तर जाहिरात प्रसिद्ध कधी होणार आहे? तर सात जुलै ते तेरा जुलैमध्ये जाहिरात प्रसिद्ध करणार आहे. तर प्रसिद्ध झालेली आहे. तर मित्रांनो, आज पोलीस पाटील ऑनलाईन फॉर्म चौदा ते एकवीस जुलै या दरम्यान तुम्हाला फॉर्म भरायचा आहे याचा. तर अर्जाची छाननी कशी होणार आहे तर आणि यांना प्रवेशपत्र वाटप कधी दिले जाणार आहे? तर बावीस जुलै ते एकोणतीस जुलै या दरम्यान देण्यात येणार आहे. तर लेखी परीक्षा पोलीस पाटील एक्झाम याची तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे. तर उमेदवार पात्र उमेदवार यांची तोंडी परीक्षा आणि मुलाखत घेणे, अंतिम यादी प्रसिद्ध करणे याची सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी इथे होणार आहे. तर त्याच्यानंतर मित्रांनो, नियुक्ती पत्र वाटप म्हणजे तुमची तिथे निवड वगैरे झाली त्याची चौदा ऑगस्ट रोजी होणार आहे. अशी ही जाहिरात इथे सांगितलेली आहे, छोटीशी जाहिरात आहे. तर याच्यामध्ये टोटल रिक्त पदे बघू शकता, जालना जिल्ह्यातील मंजूर रिक्त पदे हे बघू शकता, अशा खालीलप्रमाणे दिलेले आहेत. तर इथे तालुका, मंजूर पदे, कार्यरत आणि रिक्त. तर जालनामध्ये बघू शकता दोनशे शेहेचाळीस इथे कार्यरत सध्या सत्तेचाळीस आहेत आणि रिक्त एकशे एकोणीस रिक्त वॅकन्सी इथे दिलेल्या आहेत. तर मित्रांनो, त्याच्यानंतर अंबड, अंबडमध्ये पण रिक्त पदे बघू शकता दोनशे चार आहेत, कार्यरत पन्नास आहेत, एकशे चोपन्न रिक्त पदे इथे दिलेले आहेत. तर परतूर, परतूरमध्ये पण दोनशे एक्कावन्न रिक्त पदे आहेत, सत्तर कार्यरत आहेत आणि एकशे एक्क्याऐंशी इथे टोटल रिक्त वॅकन्सी आहेत. भोकरदनमध्ये पण बघू शकता दोनशे बेचाळीस असे इथे रिक्त पदे आहेत. सध्या कार्यरत एक्केचाळीस आहेत, दोनशे एक असे रिक्त वॅकन्सी इथे दिलेले आहेत. टोटल मित्रांनो इथे सातशे पस्तीस अशा इथे वॅकन्सी टोटल राहणार आहेत रिक्त पदे. तर याच्याविषयी संपूर्ण माहिती अजून आपण घेऊ. तर मित्रांनो इथे खाली आल्याच्या नंतर मित्रांनो तुम्हाला इथे पात्रता काय राहणार आहे. किमान मित्रांनो पात्रता इथे दहावी उत्तीर्ण असणं गरजेचं आहे या भरतीसाठी. तर वयोमर्यादा तुमचं पंचवीस ते सत्तेचाळीस रु स पंचेचाळीसमध्ये तुमचं वयवर्ष इथे असणं गरजेचं आहे. निवड प्रक्रिया कशी होणार आहे तर लेखी परीक्षा व मुलाखतमध्ये इथे निवड प्रक्रिया होणार आहे. तर अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे चौदा जुलै ते एकवीस जुलै या दरम्यान तुमची अर्ज प्र ची तारीख दिलेली आहे. अर्ज प्रक्रिया याच तारखेमध्ये तुम्ही करू शकणार आहे. चौदा जुलै ते ते एकवीस जुलैमध्ये तुम्ही अर्ज प्रक्रिया करू शकणार आहे. तर याच्यामध्ये संकेतस्थळ कोणती आहे वेबसाईट, तर जा Jalna dot N I C dot in in या वेबसाईटवरती जाऊन तुमचा तुम्हाला अर्ज इथे सादर करायचा आहे. अशा प्रकारची ही तुम्ही अप्लाय करू शकणार आहात या भरतीसाठी. आणि मित्रांनो एक्झाम पॅटर्न कसा राहणार आहे तर इथे शंभर मार्काची मॉक टेस्ट राहणार आहे आणि त्याच्यासाठी टाईम राहणार आहे नव्वद मिनिटाचा. तर अशा प्रकारची ही एक छोटीशी भरती होती मित्रांनो. असेच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये अजून एक नवीन भरती घेऊन. तर धन्यवाद मित्रांनो.